गेल्या तीन दिवसांपासून कपालेश्वर मंदिरातील दानपेट्यांची मोजणी सुरू असताना मंदिराच्या आवारातील हनुमान मंदिर परिसरातील ठेवलेली दानपेटी चोरी गेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे पोलीस बंदोबस्तात कपालेश्वर देवस्थान ट्रस्टच्या कार्यालयात मोजणी सुरू असताना बाजूलाच असलेली छोटीशी दानपेटी दुपारी चोरून नेल्याचं सी सी टी व्ही फुटेजमध्ये समोर आलंय. ही घटना गुरुवारी दुपारी पाच तारखेला उघडकीस येऊनही रात्री उशिरापर्यंत कुठलाही गुन्हा अथवा तक्रार पोलिसात दाखल नसल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. या संदर्भात कपालेश्वर देवस्थानकडून कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. मंदिरातील दानपेटीवरून गुरु आणि विश्वस्तांमध्ये वाद होऊन त्यातून धर्मदाय आयुक्तालयाकडे तक्रार करण्यात आली होती. या वादावर धर्मदाय सह आयुक्तांकडे सुनावणी होऊन अखेर दोन महिन्यांपूर्वी कपालेश्वर मंदिर परिसरातील पाचही दानपेट्या दोन महिन्यांपूर्वी सील करण्याची कारवाई केली होती. दरम्यान या घटनेनंतर मंदिर परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत सीसीटीव्ही तपासले असता तो चोर कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. पोलिसांकडे कारवाईची मागणी करण्यात येणार असल्याचं ट्रस्टचे अध्यक्ष अक्षय कलंत्री यांनी माहिती दिली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.